साऊथ, हॉलिवूड आणि बॉलिवूड सगळ्यांचा बाजार उठवायला दशावतार हा मराठी चित्रपट आता सज्ज झालाय. यापूर्वी या चित्रपटाच्या नुसत्या ट्रेलरनेच धमाका उडवून टाकला होता. जवळपास दोन ते अडीच मिनिटांच्या ट्रेलरमध्ये तो कधी सुरू झाला आणि कधी संपला कळलं सुद्धा नव्हतं. अगदी तेव्हापासून ते आजपर्यंत हा चित्रपट कधी एकदाचा रिलीज होतोय याची लोक अक्षरशः वाट बघत होते. आज म्हणजेच बारा सप्टेंबरला दशावतार सगळीकडे रिलीज झालाय. ज्या लोकांनी हा चित्रपट पाहिलाय त्यांनी याची तुलना थेट हिंदीतल्या कांतारा या सिनेमाशी केली आहे. मग विचार करा काय दर्जाचा हा चित्रपट असू शकतो. माझ्या मते आतापर्यंत आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये अशी कलाकृती कधीच सादर झाली नाहीये आणि त्यामुळे हा आत्तापर्यंतचा ए वन दर्जाचा चित्रपट असून सगळ्यांनी हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊनच बघितला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल असं काय आहे यात, सांगते. तर पाहूयात दशावतार थिएटरमध्येच बघितला पाहिजे याची पाच कारणं. नमस्कार, मी mayuri karade आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. येस, जवळपास दोन तास बावीस मिनिटांचा हा पूर्ण चित्रपट आहे. दिलीप प्रभावळकर, सिद्धार्थ मेनन, महेश मांजरेकर, रवी काळे, भरत जाधव, प्रियदर्शिनी इंदलकर, विजय केंकरे, सुनील तावडे अशी सगळी तगडी कास्ट. दिलीप प्रभावळकर यांचा टॉपचा अभिनय म्हणजेच ज्याला शब्दच नाहीये. आज दशावतार या चित्रपटाबद्दलचा रिव्ह्यू देत असताना दिलीप प्रभावळकर यांच्या अभिनयाच्या थाउजंड पट कौतुकाशिवाय तो पूर्णच होत नाही. आता मी याची पाच कारणं कोणती ज्यामुळे दशावतार हा थिएटरमध्येच बघितला पाहिजे तेही बघूयात. नंबर एक, एडिटिंग. जेव्हा याचा ट्रेलर आलेला होता ना तेव्हा सुद्धा यातून या चित्रपटातील एडिटिंग काय लेवलचं असू शकतं याचा अंदाज आलेला होता. त्यानंतर प्रत्यक्ष चित्रपट पाहून तर तुम्ही तुमच्या डोळ्यांवरती विश्वासच ठेवू शकणार नाहीये, एवढं कमाल एडिटिंग आहे. थ्रू आउट the चित्रपट दशावतार तुम्हाला गोंधळात टाकतो. एक क्षण सुद्धा तो तुम्हाला इकडचं तिकडं हलू सुद्धा देत नाही, इतकं बेस्ट एडिटिंग आहे. नंबर दोन, मेकअप. ओ my God, या संपूर्ण चित्रपटाची जमेची बाजू जर काय असेल तर माझ्या मते तो कलाकारांचा मेकअप आहे. यातला दिलीप प्रभावळकर यांचा मेकअप जर पाहिला तर त्या मेकअप आर्टिस्टला सलाम करावा असं वाटतो. नंबर तीन, सिनेमॅटोग्राफी. येस, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या संपूर्ण चित्रपटातला. तर दशावतार या चित्रपटामध्ये अनेक सीन्स असे आहेत जे रात्रीच्या घनदाट जंगलातले आहेत. ते सीन्स सुद्धा एकदम खरेखुरे वाटतात, बिलिव्हेबल वाटतात, कन्व्हिन्सिंग आहेत. उगाच जबरदस्ती कोणत्याही वेळी शूट केल्यासारखे वाटत नाहीये. त्यामुळे सिनेमॅटोग्राफी एकदम क्लास आहे. नंबर चार, कलाकारांचा अभिनय. दशावतार चित्रपटामध्ये दिलीप प्रभावळकर यांचा अभिनय पाहणं ही प्रेक्षकांसाठी मोठी पर्वणी आहे. एखाद्या नटाला स्वप्नवत वाटावी अशी बाबुलीची भूमिका दिलीप प्रभावळकर यांनी समर्थपणे साकारली आहे. त्यांची एनर्जी, संवाद फेक उत्कृष्ट आहे. दशावतारी खेळात त्यांनी रंगवलेली विविध पात्र थक्क करून सोडतात. महेश मांजरेकर यांनी इन्स्पेक्टर मायकल डिसूजाच्या भूमिकेत रंगत निर्माण केली आहे. वडिलांवरती प्रेम करणारा महत्वाकांक्षी असा सिद्धार्थ मेननने साकारलेला माधव लक्षात राहतो. प्रियदर्शिनी इंदलकर, रवी काळे, भरत जाधव, विजय केंकरे, अभिनय बेर्डे, सुनील तावडे यांनीही त्यांच्या भूमिका अगदी चोख निभावल्यात.
नंबर पाच, अतिशय वेगळी कलाकृती. या चित्रपटाची कथा कोकणातल्या एका गावात दशावतारी नाटकांमध्ये काम करणारे ज्येष्ठ नट बाबुली म्हणजेच दिलीप प्रभावळकर यांच्या भोवती फिरते. दिलीप प्रभावळकर म्हणजेच बाबुली मेस्त्री म्हणजेच हा उतार वयातील दशावतारी नट. आपलं संपूर्ण आयुष्य त्यानं दशावताराला वाहिलेलं आहे. आता वयोमानानं नजर कमी होत असताना सुद्धा तो हट्टानं दशावतारात सहभागी होतो. त्याला हाफ मॅड म्हणणारे गावकरी त्याच्या नाट्यकलेवरती नितांत प्रेम आणि प्रोत्साहन सुद्धा देतात. पण आपल्या बापानं आता ही दगदग न करता घरी आराम करावा, त्याच्या शरीराकडे लक्ष द्यावं असं माधवला म्हणजे सिद्धार्थ मेननला वाटत असतं. मात्र हट्टाला पेटलेला बाबुली दशावतारापासून दूर व्हायला तयार नाहीये. त्याच्या नसा नसात अवतार सोंग भिनलेले असतात. अखेर माधव बापाला राजी करतो आणि महाशिवरात्रीच्या रथयात्रेमध्ये आपण शेवटचं एकदा सोंग घेणार असं वचन बाबुली माधवला देतो. पण त्या रात्री इपरीत घडतं आणि बाबुली रुद्र अवतार धारण करतो. कथानकाच्या या वळणावरती सिनेमाचं नाव दशावतार का आणि कशासाठी आहे हे प्रेक्षकांच्या लक्षात येतं. केवळ कथानकात दशावतारचा संदर्भ आहे म्हणून नाही, तर कथेच्या गाभ्यात प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे दशावतार खोल रुजलेला आहे हे दिसतं. बाबुली या इपरिताला कसा सामोरा जातो, गावच्या जंगलातल्या राखणदाराची साथ त्याला कशी लाभते, निसर्गाच्या कातळोबाच्या रक्षणासाठी पुढाकार घेतलेल्या बाबुलीच्या वाट्याला आलेला त्याग, सूड, शौर्य, आसक्ती, प्रेम, आत्मविश्वास असे सगळे अनुभव कसे येतात याची ही कथा आहे. सुबोध खानोलकर यांनी दशावतार या चित्रपटाची कथा लिहिलेली असून दिग्दर्शनाची जबाबदारी सुद्धा त्यांनीच सांभाळलेली आहे. सिनेमाची संकल्पना तर फारच भन्नाट, त्यासाठी सुरुवातीपासून वातावरण निर्मिती चांगली तयार केलेली होती. परंतु कथेचा मोठा कॅनव्हास मोठ्या पडद्यावरती मांडण्यात दिग्दर्शकाची दमछाक झालेली दिसते. सिनेमा सुरुवातीला बराच वेळ रेंगाळतो हेही तितकंच खरंय. मध्यंतरापर्यंत व्यक्तिरेखांचा आलेख प्रेक्षकांसमोर मांडण्यात प्रसंग थोडे ताणल्यासारखे वाटतात. मध्यंतरानंतर मात्र दशावतार प्रेक्षकांची पकड अजिबात सोडत नाही. शेवटाला मात्र दशावतारची गाडी पुन्हा एकदा रुळावरून घसरते आणि निराशा होतीये असं वाटू शकतं. बाकी संगीत उत्तम, साऊंड क्वालिटी उत्तम, कलर ग्रेडिंग सुद्धा उत्तम. मंडळी, तळ कोकणातील दशावतार ही केवळ लोककला नाहीये, तर तो एक सांस्कृतिक ठेवा आहे. अधर्माचा नाश करण्यासाठी भगवान विष्णू युगानुयुगे विविध अवतार धारण करत आलेले आहेत आणि या अवतार कथांना शतकानुशतकं कोकणातल्या कलाकारांनी रंगपीठावरती साकारत लोकांच्या मनात श्रद्धा, धैर्य आणि नैतिकतेची बीजं रोवलेली आहेत. धर्मकथा सांगताना जीवन मूल्यांचाही वारसा दिलाय. दशावतार हा सिनेमा त्या वारशाचाच धागा पुढे नेतो. थोडक्यात सांगायचं झालं तर लेखक दिग्दर्शक सुबोध खानोलकर यांची ही कलाकृती आजच्या काळात सुद्धा अवतार कार्याचा धगधगता दृष्टांत देते. आम्ही या चित्रपटाला फोर स्टार रेटिंग देत आहोत, त्यामुळे वाट कसली बघताय? आजच तिकीट बुक करा आणि आपल्या मराठी मातीतला हा चित्रपट नक्की पहा. आणि हो, इथपर्यंत व्हिडिओ बघितलाच आहे तर आम्ही दिलेला हा रिव्ह्यू कसा वाटला तेवढं कमेंट करून नक्की सांगा. आणि बाकी एव्हाना तुम्ही आपल्या विशेष भारीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.